एक दाखव.
हे बघा मित्रांनो, आता हे आम्ही चाललो, तिघेच आहेत आम्ही. आणि समल्याने जो काय ट्रॅप लावला आहे, म्हणजे वेलीचा काहीतरी केलं ना रे?
नाही नाही, जे आता आपण जाणार ना ते त्याच्यानंतर ते दाखवणार मी त्यांना.
हां, अच्छा, सस्पेन्स सस्पेन्स आहे मित्रांनो.
आता आता नाही.
नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज ट्रेनचा प्रवास करून इतके दमून आलो आहे आम्ही. तर हा माझा भाऊ आहे संतोष, त्याच्यानंतर हा समीर, ज्याला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला आहे. हे बघा, आज असं सगळं लाईट साहित्य घेऊन आज आम्ही कुर्ले पकडूक जातो, म्हणजे किरव्या आणि मोठे खटावा आज पकडूची आहेत. आणि ती जी नवीन टेक्निक आहे ती आज आमच्या समीरनी शोधून काढली आहे. आज मदतीला संतोष आहे, मुंबईवरनंच आला आहे. मी आजच ट्रेनचा प्रवास करून आज आलो आहे. जी जी मजा येईल आता ही काळोख आहे पूर्ण, आणि जे आम्ही आता व्हाळात जातो आहे, पातोळीत वगैरे वज्रात जातो आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. ओके.
होय महाराज.
होय महाराजा.
आणि बघा, असं रोडटच आमचं गाव आहे, 2 मिनटात वाळात, आणि लय धमाल मस्ती असते. आज आमचा संतोष, समीर आणि मी असे आम्ही तिघेही जातोय. तडेखडे तडेसून सुरुवात करतास.
हो, अरे अजून लावता.
चला चला, तर हा रोड क्रॉस केलेला आहे, रोड क्रॉस केलेला आहे.
ये ये. हे काम एक एक माझं एक काम आहे, 2 मिनिट, 2 मिनिटं येईल.
जा पटकन पटकन. आमच्या बाळासावंताचं, आमच्या भाऊजींचं दुकान. हे बरं थांब. हे बघा मित्रांनो, आता हे आता आमचं टॉमी पण समल्याबरोबर येईल. तो जाणार नाही पाठी, किती त्याका सांगितलं ना मारा नाही तर, आणि त्याका काय झेजारलंच तरी. बघा, पाठसून चलत राहतो त्याच्या. खंय जावं रे वजरात?
हो हो.
चला आता मित्रांनो, आता वजरात जातोय आम्ही. धमाल तर येणार आणि जाम दमून आलो आज प्रवास करून, तरीसुद्धा पोरं पाठी लागली. इलं असतं मेला चल, इलं असतं मेला चल. तर आपल्या आता जातोय बघा, संपूर्ण काळोख आहे. आणि हे बघा, असे डेंजरस रस्ता आहे मित्रांनो, आणि
नाही नाही, मी त्याला कधी बाहेर नेणार नाही. तो ऐकलो नाही रे, दोन वेळा सोडून पण ऐकलो.
लय खतरनाक रोड आहे असं. तर बघूया जे काय किती भेटत आहेत, समल्याची काय टेक्निक आहे नवीन ती बघूया. ए बाबा माझ्या मित्रांनो, धमाल होणार आहे व्हिडिओ. जर नवीन न आहे का, धमाल होणार आहे व्हिडिओ. आणि मित्रांनो, नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आज समल्याची आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे काला.
चल चल, हे चौकशी आहे म्हणतात.
होय, आणि एकदम डेंजरस वाट आहे मित्रांनो. पाय जर सरकला तर सरळ खाली.
ते बघा मित्रांनो, असं आता आम्ही आणि आमचा टॉमी
कुठं मरत काय माझा डोका फिरवून टाक.
माझा काय ना
जरा ऐकणार नाही.
म्हाताऱ्याचा भांगा नाही का मारायचा असला तर मारा पाहिजे.
आणि असा छोटासा व्हाळ आहे, तो व्हाळात ना आता
मी कंटाळलो म्हणून माका वैताग आहे. परत ह्या कुत्रो आहे.
थांबे पोरा, माझ्या डोळ्यावर लाईट मारू नको. असं पाणी आहे सगळं. अशा तऱ्हेने असे जावं लागतं मित्रांनो. खंय गेलं रे असं रस्त्याच्या लाटीकडनं
हा लोक एका ना कुत्र्याक कधी सवय करू होई.
बायको बोलवलं तुला नाही कुत्र्याक बोलवलं.
खंय घातलं रे? समजले कडे घातलं
हा हा
वरती आहे एवढ्यात काय
हय ना घालू.
नाही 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 जरा पुढे
पावसात ना मित्रांनो लय भरलेलं असते ते पाणी, चालण्याची हिंमत नाही आणि फोर्समध्ये असतं पाणी एकदम ना समजले, भयंकर फोर्स.
नाही, चप्पल घालू घेतो.
चप्पल घालून यायची ना मेले, असं काय तू
काय पण काय म्हणता, धोंडे भरपूर आहेत ना त्याला गाव आहे.
नाही नाही ते चप्पल नाही घातलं
चप्पल ह्या होतं रे, स्लिप होतं.
स्लिप तर होता.
तर बरोबर.
नाही चप्पल नाही घालू नाही.
हे बघा मित्रांनो, मस्त डेमका इथे दिसला काय? लाईट लांब मार, बाजूक मार, जरा साईडला मार लाईट. हे बघा मित्रांनो, हा बघा, हा बघा, हा बघा, दिसला?
हे बघ कुठली, हे बघ कुठली,
ही बघा, ही बघा कुर्ली झाली. हे बघा, हे
छोटी हा पण ती लय छोटी.
बरी आहे मेल्या, छोटी काय नको.
नको नको छोटी नको, छोटी नको
सुरुवात तर झालेली मेल्या,
नको, लय लहान आहे रे, खूप लहान.
सुरुवात तर झालेली सांगताय. अरे सुरुवात तर झालेली, बोनी झालेली होती.
हाती हे घालून
चल आधी वरती येत नाही तर काय नाही.
मला घातलाच काय ता तरी कळा नाही माका.
या बाईसून स्टार्ट, हैसून स्टार्ट.
हे रस्त्याच्या लाटीकडनं
होय ह्या बघ,
वा,
अजून नाही रे.
ह्याच्या पुढे गेलो ना, ह्याच्या पुढे हैसून स्टार्ट आहे.
हां, ही रस्त्याची लाट.
आणि मला घातलं ना ऐकलं तर आपण कसं माहिती आहे जरा सकाळी योग गावला,
हां,
होय रे, मला लय घाय गडबड झाली माहिती आहे तुका.
त्याच्यामुळे आम्ही ना घातलं ना ती नंतर.
काय गडबड, 6 वाजता काय येईल तुम्ही? 5:30 6ला.
काय 4 4:30 4:30 गेले मी याच्याकडे विचार. हे मग 4चा टाईम दिला, मी let इलय. 4:30 होऊन पण आमचं शक्य झालं नाही. काय केलं होतं त्याका आणि माका विचार.
इथून थांब, तुका चढसून नाही तुका तुका वाट आता स्पेशल काढू तुला गरज नाही.
खया
ये ही वाट तुका जमायचा नाही.
जमाची नाही.
दोन मोठा नाही तो एकच मारी.
सबन झाड पडला रे. तो हिसाब काय झालो तो हेच इलो.
हो पण हे हयसून वाट आणा असतं काही नाही जमना असतं तुका. हे जमणार
हां असा रे
अरे
हा हा असा रे, असा असा.
असा
हा हा
एक गावली रे.
चल येऊन दे, उद्घाटन झालं.
हा दाखव दाखव हळूहळू हळू ती मेले वर.
हा हा ह्या काय धरलं ना माझे जाऊ काटा जातो.
हे बघा मित्रांनो कसला खट्या लाईट खडे खडे मारतोय. काय
थांब थांब जरा मिनिटं. ह्या कर किती नाही सोडते त्याच्या.
पिशेत टाक सरळ डायरेक्ट.
आता किती टाकले फायदे ते तर खाली तर बांधून
हे बघा मित्रांनो कसला खट्यावर नंतर दाखवतो. आता अडचणीच्या जागेत आहे आम्ही लोक. बघू काला हा एकच
काय नाही एकच भेटली. आता तिकडे पुढे जाऊ ये माका सोडूच येत नाही कुर्ले. बिळातून तुका काढून दाखवते
मित्र एकच होती. संध्या चल पुढे चल.
पण नुसतं हात घालू सांगती बाबा नाही जमा सांग.
माझे दोन्ही भाव स्पेशली आज दमान हिलं हे तरी पाठी लागले. व्हिडिओ बनव संत्या, व्हिडिओ बनव. तर आता वज्रात आमच्या हिलं
पुढे पुढे.
हा हडकूनच जाऊया ना.
आणि वजर जर दिवसाचं बघायचंच असेल, अतिशय सुंदर नजारा आहे तिथे.
ते वाट अरे चप्पल नाही
तर आमच्या समल्याचा व्हिडिओ आहे मालवणी डेज, त्याच्यामध्ये समीरने छान उड्या मारल्यात आणि तिथे हे बघा इथे बघा सगळं असं.
मी जसा पाय ठेवतोय तसा ये. ते संतोष, मी पाय ठेवतोय तसा ये.
हां चल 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 येतं. माझे दोन्ही हात येत नाही, एका हातात कॅमेरा हा लाईट हा आहे. असं खतरनाक वजर आहे आमचं. आणि ह्या सीझनला पण ना मित्रांनो कुर्ल्या भेटतात.
पुढे झाली माझ्या चप्पल नाही
काय काही जण बोलतात की नाही भेटत, पण ॲक्च्युली भेटतात. थोडीशी मेहनत आहे. हे बघा आता मित्रांनो ना आम्ही दुसऱ्या जागेवर आलो आहे आणि असा काळोख आहे. हे बघा इथेही पाणी आहे. हे टाकलाच ना काय रे म्हणते
खालचं तू काय घातलेला
घातलेला अरे पण माझ्या हातात बॅटरी नाही ना, तू तूच जा आणि पुढे इकडनं जा, पहिली जा,
घातलं तर जा मरे, तू जा मरे, असं काय
नाही नाही मी जाता येईल.
तू जा इकडनं जा.
करतो, नीट जा. ते का लाईट मार,
नको नको माका लाईट नको.
तू पण ये खाली, हो तू ये खाली, खाली ये.
तू जाता जा चल मी येतोय.
समजा
इलय ते आधी संत्या कुत्रा दे.
अरे कुर्ले जातात तिथे.
इलय थांब एक मिनिट थांब. हा पकड चल.
हे बघा हे अशी अशी कुर्ली खाता
खया
ही बघ ही बघ ही बघ ही बघ
ही बघ.
होय हे बघा दिसतंय मित्रांनो, जरा लांब उभा आहे मी कारण खाली खूपच अडचण आहे.
ही बघ, तू खाली ये ना जरा.
ती बघ केवढी मोठी आहे. समीर काढून दाखव. वास बघ मला काय येता.
हां लावली. हां दाखव जरा, हे दाखव. एकच हा.
एकच आहे.
हे बघा मित्रांनो, मस्त खट्यावर भेटलं आहे बघा. जरा हडे हडे दाखव अशी. हां हे बघा, आमच्या समऱ्याने काढला आहे.
इकडे पिशवीत टाकताना
टेक्निक आमच्या समल्याची आणि आमच्या संत्याची.
आहे
टाकला. पण असं काय रे, एक एकच गावतं काय म्हणताय
गावचं
आजूबाजूला बघ,
आजूबाजूला बघूच लागतं काय असतं
असा.
बघतो. काय म्हणता 2 मिनिट.
हे बघा मित्रांनो, इथे एक समीरने आमच्या टाकलं आहे. बघूया, मेन स्पॉट आहे त्यांचा. असा रे, असा असा. हे समजा सायटिक हा बघ, थोडी सायटिक दिसली रे. नाही
बारीक लहान आहे बारीक
एकदम लहान नको. हा येवकोच होई रे स्पॉट आम्हाला. नाही
असतं पण त्या लहान आहे मला.
त्याच्या खाली असतील बघ.
कमाल झाली यार ना, कमालच झाली. हय नाही म्हटल्यावर छोटी नको, तुका मोठी होऊन दे.
अरे होते पण छोटे होते रे. त्यामुळे
ते पुढे बघ काय दिसतं का डेकोरेशन. नाही
काय नाही लहान
काय नाही. चल तर मित्रांनो, इथे कायच नाही.
चल तू पुढे चल, त्याच्या पुढे चल.
पुढे बघतो, ट्रॅप लावला आहे तिथे.
धोंड्यात ना बारके होते रे, हात घालून राहिले ना बसलेच नाही.
चल पुढे चल. तर मित्रांनो तिथे काय भेटलं नाही, मेन स्पॉट होता. तर संतोष बोलतो इथे आहे आमचा समल्याने. तर त्या स्पॉटला दुसऱ्या ठिकाणी, किती ठिकाणी लावलास रे
अरे भरपूर आहेत पुढे
हाय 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 पुढे आहे.
असं?
बाहेर
Very nice.
पुढे बाकी
ही ना मित्रांनो कोकणातच लय धमाल येते अशी.
हो
कोण किरव्या म्हणतात, कोण कुर्ल्या म्हणतात, कोण खेकडे म्हणतात, आम्ही खट्यावा पण म्हणतो. दोन भेटले पण पद्धतशीर भेटली ना संध्या, पद्धतशीर भेटली दोन.
हो
असं
तू बघतो वाट.
असं काय रे?
आता आता थांब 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 होत
हां
संतोष पिशी दे, पिशी दे.
हां इलं इलं जरा थांब, होय दाखव. हे बघा मित्रांनो कसले. थांब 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 थांब, झूम नाही झाला, जरा थांब. हे बघा मित्रांनो पद्धतशीर. संत्या किती आले रे? संत्या किती आले?
हा चार तरी झाले रे. ही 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 ही
चार काय मिळाले, पाच. ही बघ, हां ती बघ, ती बघ पुढे गेली दगडाच्या खाली.
काय काय अरे माकाच्या बॅटरी बॅटरी दिसते
तू उलटी दाखवतो संत्याला.
तू धर नाही का
<laughs> होती रे मोठी आहे आणि समल्या बऱ्यापैकी या वासा किल्ली ती.
नाही पण उलटे उलटे माय आहे. ती नाही दिसत.
हा कुसवानीचा वास बघा याचा.
अरे अरे गेली
हडत खंय पुढे गेली.
काय सांगता?
हा उजव्या हाताकच गेली ते.
ह्यासाठी गेले का?
हा हय ह्यो दगड. हा संतो दाखवतो तो दगड.
खंय गेली म्हाका सांग.
अरे इथेच कुठेतरी गेली रे.
थकावल्यान काय मोठी आहे मला भेटली,
बघ. नाही नाही.
मोठी होती मला. तर मित्रांनो हा मेन धबधबा आणि सुंदर असा आमच्या वाडीतला धबधबा आहे. पाऊस तर नाही, नामोनिशान नाही, पण हा बघा इथे हा मेन स्पॉट आहे. पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि त्यावेळेला आम्ही काय रे जमल्या लहान होतो तेव्हा हातान मासे मोठे मोठे धरायचे. ऐकलं मित्रांनो, मोठे मोठे मासे.
हा हे बघ, हे ढेकळो.
हा थांब, हडे पुढे वर घेऊन ये. हे बघ, हे काय
हा ढेकळा
पकड पकड मेले
गेलो
खंय गेलो?
गेलो गेलो.
पर घे मरे, हयच होतो.
हा गेलो इथे खाली खाली हो हो बघ हो बघ.
खया गावली रे?
हा राहू लहान आहे.
बघू दाखव तरी. अगदी लहान असत तर सोडून टाक. बघू. हे हे मला लहान हा कुळावलं, एका लहान बरोबर बोलतं. पिशवी उघड सांगते, पिशवी उघड. हे बघा मित्रांनो, तरी बऱ्यापैकी सोय झालेली आहे. वा वा.
तर हे हे
हा
तिकडे उघड.
हे बघा, 7-8 कुर्ले जवळजवळ झालेले आहेत आमचे. आणि जाम दमलो, आज झोप मेल्या बरी लागत. एक तर ट्रेनमधनं येईल दमान. हा बघा मित्रांनो, इथे धबधबा आहे.
आम्ही धबधबो
हा बघा आमचा धबधबा आहे.
ये माका धरून खाली ये, माका धरून खाली ये.
काळोख खूप आहे जरा थांब. हे बघा मित्रांनो, हा धबधबा आहे. लाईट मारायचं सांगते त्याकडे धबधब्याच्या इथे. हा एक छोटासा धबधबा आहे, पण पावसात फुल असं इथे वरून ना पुरं असं पाणी येतं. आणि झकासमध्ये इथे ह्या कपचीमध्ये, ह्या जी कपारी आहे त्याच्यामध्ये मस्त मासे धरतो मोठे मोठे आम्ही.
कुर्ली आहे काय बघ रे तिथे. ये पोरा.
असं रे थांबले
हा बघतोय बघतोय बघतोय.
ते पुढच्या ह्याच्यात काय दिसणार नाही रे. ठीक आहे, पुढची रिकामी आहे. तो लालो कोपरो ना काही एक नाही, हय नसतंच रे संध्या.
नाही.
मेन कुर्ले घसत्याच्या इकडनं खाली. हे.
असा रे असा, वा कामच ओके. सांभाळून ये, सांभाळून ये. हे डेंजरस आहे रस्ता असा आहे. बघू दाखव समजा, अशी दाखव जरा, अशी ओपन दाखव ना, दिसा होय. हे बघा मित्रांनो, बऱ्यापैकी कुर्ले काम आमच्या संत्याचं एकदम ओके झालेलं आहे बघा. वा टाक, भुतूत भुतूत जाऊन दे. हे बघा याच्या तोंडावर लाली किती येली ती बघा, कुर्ले बघल्यावर खुश झालो पोर. हे बघा मित्रांनो. हो
आपण एवढाच टाकलं ना.
हो संत्या
हा.
हा, काय म्हणत?
काय मेला तुझ्यासाठी मेला इला इतकं आता ट्रेनमधनं दमान इले तरी इले तरी मग बरे गावले ना.
अरे बरे काय, अरे आपण की ना पहिल्यांदा लहानपणी काय आहे माहिती आहे की आपण ह्या खाच्यामध्ये किती कुर्ले धरायचो, मासे धरायचो.
हा
पण
नाही नाही तुका आठवता समलो बघ या चिपीत. हय हय, ही चिपी आता काळोखात मित्र दिसत नाही.
हा बरोबर बरोबर, हा हा हा, ह्या चिपीत इथले इथे
होय
मोठे मोठे मासे.
मोठे मोठे मासे. आणि अरे काय म्हणजे म्हणजे असा मी राहतो असतो मुंबईला, पण मला ना असं वाटतं की कधी एकदा गावाला जातो <laughs> आणि हे इथे मजा घेतो.
ही मजाच
हा,
पण
और ना.
आणि आणि मजा
मजा येते ना.
हो
म्हणजे काय रे, अरे मजा म्हणजे काय की असं वाटतं की नाही की ते परत मुंबईला जाऊच नाही.
कुर्ले कुर्ले धरून मजा येतं, मजा येते.
अच्छा, या आता कुर्ल्यांचं मला करतलं का?
हा, अरे आता काय आहे माहिती आहे, माझी पण आई ना आता मी मुंबईला नेली होती, पण आता तिला मुंबईला करमत नाही म्हणून मी इकडे आणलं.
हम्म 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 हम्म
आणि नेमके हे समीर हाच माझा भाऊ <laughs> तो म्हणायला लागला जाऊया आपण खेकडे पकडायला, म्हणून आणले.
हम्म हम्म हम्म
आता हे खेकडे गावले. हा हा, तर उद्या तुम्ही दोघांनी आत्ता ह्या दिवसातल्या खेकड्याचा रस्सा किती छानपैकी लागतो ना, हे तुम्ही जरूर जेवायला या आमच्याकडे.
बस झाले मेला. हा हम्म
हा, दोघांनी पण या. हा, मी काय म्हणतोय की तुझ्या होय महाराज या चॅनलला हे नाही जमत असेल तरी पण तू खाणच नाही काय नाही, मला ते काही चालणार नाही. उद्या त्या खेकड्याच्या रश्श्याचा स्वाद घ्यायला तू जरूर ये.
हम्म येतं येतं, नक्की नक्की.
हा हा, कारण काय माहितीये, माझ्या आईच्या हातचा खाऊन तर बघ.
हम्म मी मेला खाल्लंय नाही काय?
हा हा, पण आता
ना बाय संतोष हे
होय तर
आता माझ्या आईचं वय 75 आहे.
संतोष संतोष नाही खाणार, संतोष नाही.
75. हा
हा, 75-76च्या आसपासच आहे, आगे पुढेच आहे.
हा हा नक्की ना.
हा हा हा, दुपारी दुपारी.
पण उद्या दुपारी करतालाच ना? हा मग यावं ना. हा जमल्या
हा, भाकरी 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 पण बाजूक सांगतो.
पण हे अरे बाय मस्तपैकी करा जरा पद्धतशीर,
वा.
अरे एकदम मस्त मस्त.
दाखवले वा खावचो आग्रह.
ए समल्या,
अरे तू फक्त बघ.
कुर्ले
हा
ए पोरा, ए पोरा, संपल्या उद्या जाऊया ना.
भरपूरच ना कुर्ले, ठीक आहे ना. हा. हो दादा.
हा, म्हातारीच्या हातचा खाऊन तरी बघूया, बरेच दिवस नाही का. म्हणजे तू खा, मी काय खाणार नाही, पण त्याचा वास तरी घेऊया, मजा येता बाबा त्या वासान.
हो आता. हा जाऊया जाऊया. हो बरोबर.
पहिला मी खायचं आहे रे, पण आता हे होय महाराजा चॅनलमुळे सगळं सोडून दिलंय मी.
हा. पण हे संतोष, तू मुंबईतून येईल बरोबर?
हा हा.
कुर्ले आता मी धरले, तू खुश आहे ना? तुका एवढे भरपूर झाले ना?
अरे भरपूर झाले, भरपूर भरपूर झाले.
बस मग बाबा, असोच असोच माका साथ देत रे बाबा बस.
काम मेले ओके. चला होय महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराज.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी आणि आमच्या भावाकडे उद्या म्हातारी काय बनवते बघूया आमची हाऊस. आणि तो रश्श्याची चव आहे ना मित्रांनो, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत, इतकी भारी असते. पण मी त्यावेळेला खायचो, आता काय खात नाही मी, त्याच्यामुळे फक्त वास घ्यायचा आणि तो आनंद घ्यायचा खूप वर्षाने.
पान पान घेणार.
हा बघा मित्रांनो, पानगणसाने एकदम तोंडावर लाईट म्हणून होतो, मग क्लिअर दिसत नाही.
पान करा पान.
बघा मित्रांनो, पानगणसाने आणि बारकाला बेंडूक पकडलाय. हा बघा,
शूटिंग व्यवस्थित झाली पाहिजे.
हे बघा, हे बघा,
अच्छा, थांब, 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 थांब.
हे बघा, हे गेला.